हिंदीची सक्ती होऊ नये, मराठी आणि इंग्रजी इथंपर्यंत ठीक आहे, पण हिंदीची सक्ती होऊ नये अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे. ऑप्शनल असायला काही हरकत नाही आणि ऑप्शनल असेल तर त्याला विरोध करण्याची गरज नाही. महिलांच्यावर जे अत्याचार आहेत त्यात गृह खात्याने, पोलिसांनी तात्काळ कारवाई करणं अपेक्षित आहे. कुठल्याही महिलेने तक्रार केली तर पोलीस खात्याने तात्काळ त्याची काळजी घेतली पाहिजे. महिला आयोग फार तर आलेल्या तक्रारी पोलिसांना कळवून एफ आय आर दाखल करण्यापर्यंत त्यांचा मर्यादित अधिकार आहे, पण बाकीची कारवाई ही पोलिसांनीच केली पाहिजे. अनेक महिला पोलीस स्टेशनला जातात आणि महिला पोलीस स्टेशनवर तक्रार करतात आणि पोलीस तक्रारच नोंदवून घेत नाहीत. ही जी प्रवृत्ती आहे ही महाराष्ट्रात गृह खात्यात पोलिसांची कमी झाली पाहिजे. हो, लोकांचा प्रचंड रोष दिसतोय आणि सामाजिक न्याय विभाग असेल किंवा आदिवासी विभाग असेल यांचा हक्काचा निधी डायव्हर्ट होऊ नये अशी अपेक्षा आहे, कारण शेवटी त्यांच्या विकासावर त्याचा परिणाम होतो. त्यांच्या गरजा, त्यांच्या भागातलं इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांना आवश्यक असणाऱ्या वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठीचा निधी कमी पडतो आणि म्हणून जे आपल्याकडे नऊ टक्के आणि अकरा टक्के जे गणित आहे ते मोडलं जाऊ नये आणि मोठमोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर योजना किंवा बाकीच्या सरकारने जाहीर केलेल्या योजना याकडे हे फंड डायव्हर्ट होत आहेत आणि त्याचा परिणाम समाजातल्या सगळ्यात गरिबातल्या गरीब माणसावर होतो आणि तो होऊ नये याच्यासाठी फार मोठा असंतोष लोकांच्यात आहे. मध्ये जल जलसंपदा मंत्री सांगलीत आले होते. मला त्या बैठकीला काही महत्त्वाच्या कामामुळे येता येऊ शकलो नाही. मला माहीत नाही त्या चर्चा त्यांनी इथल्या सगळ्या स्थानिक प्रमुख नेत्यांशी काय चर्चा केली, पण पूर येण्याची येऊ नये यावर्षी अशी परमेश्वराकडे प्रार्थना. पूर येण्याची अनेक कारणं आहेत आणि ही कारणं दुरुस्त करण्यासाठी सरकारने लक्ष घातलं पाहिजे आणि या भागातले लोक हवालदिल होतात. पूर आल्यावर काहीच आपल्याला अड संकट एवढं मोठं असतं की काही विचारू नका. अनेक पर अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या पावसाळा अजून नाहीच पाऊस झालेला, म्हणजे फार मोठा पाऊस झालेला नाही आहे. काही प्रमाणामध्ये कोयना आणि वारणा भरलेली आहे काही प्रमाणात, पण जुलै ऑगस्टला नेहमी पाऊस येतो, त्यामुळं त्या काळात पूर येऊ नये आणि पूर येणार नाही ह्याच्यासाठी पाटबंधारे विभागाने पाणी योग्य वेळी खाली सोडलं पाहिजे.
मोठा पाऊस येण्याच्या आधी, त्यासाठी योग्य वेळी योग्य निर्णय करणं आवश्यक आहे. पण अलमट्टी धरणाचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नात या भागातल्या लोकांनी अनेक मतं मांडलेली आहेत, आंदोलनं केलेली आहेत. सरकारने त्यांचं म्हणणं ऐकताना जे आंदोलन करणार होते ते सोडून बाकीच्या सगळ्यांना बोलवलेलं होतं. त्यामुळं काय चर्चा झाली मला माहीत नाही, पण आंदोलन करणारे आमचे अरुण लाड आहेत तिथं, त्यांनी अतिशय मोठा पुढाकार घेतला आणि संघर्षाची भूमिका ठेवली. सरकारने अरुण लाड आणि त्यांची जी कृती समिती आहे त्यांच्या केलेल्या मागण्यांच्यावर, शंकांच्यावर उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतं. त्यांचं शंका निरसन करण्याचं काम सरकारी अधिकाऱ्यांनी आणि सरकारच्या त्या संबंधित खात्याच्या मंत्री महोदयांनी करावं अशी आमची आग्रहाची विनंती आहे. संजय राऊत जे बोलले, जसं बोलले तसं मला बोलणं शक्य नाही, त्यामुळे त्यांनी जी मतं मांडली ती तुम्हाला लक्षात आली असेल कशासाठी मांडली. मी त्याच्यावर अधिक त्याचा विस्तार करणं योग्य नाही. सगळे त्याच्या मागं
नाही, पण पंधरा दिवस झाले की तुमची चर्चा होती की तुम्ही चाललाय, जाणार आहे.
काही बातमी नसली की तेवढं पंधरा वीस मिनटं चालवायची बातमी.
पण खरं काय आहे म्हणजे?
आता मी आहेच ना, इथंच आहे, मी पक्षाचा माझ्या मेळावा घेतो, असं का करताय? त्यांना वाटत असेल असं मला वाटत नाही. आपला गोड गैरसमज करून घेण्या गैरसमज करून घ्यायला नको. त्यांना वाटतं हे तुम्हाला तर कोणी सांगितलं असं नसेल, त्यांनाही वाटत नसेल.
तुमच्यावर जास्त प्रेम आहे.
त्यांच्याकडे आता एवढी मोठमोठी लोकं जात आहेत म्हटल्यावर त्यांना काय आहे, त्याचा तर फार मोठा पक्ष झालेला आहे, तो देशातला नाही जगातला मोठा पक्ष झालेला आहे.
नाही, या बाबतीत
त्यामुळं मला गरिबाला तुम्ही सारखं का धरून धोपटं? माझ्या भेटी त्यांच्याशी वेगळ्या कामासाठी झाल्या असतील, पण विरोधी पक्ष सत्तेत असणाऱ्या माणसाला भेटूच शकत नाही असं कसं? हाही आमच्यावर अन्याय तेवढा थांबवा. असं तर लिहा चार ओळी की बाबा ह्या प्रश्नासाठी हा बाबा भेटला त्यांना, तुम्ही आपलं पक्षांतरासाठीच भेटला असं का गैरसमज करता?
नाही, तुम्ही काय वेळोवेळी प्रतिक्रिया देत नाही काय तुम्ही ब- बोल ब-
देत नाही, त्यामुळं गैरसमज होतो.
सारखं रोज बातमी आल्यावर सारखं उठून नाही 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 म्हणत बसायचं, त्याला काय कामं काय आहेत का नाही?
नाही, महिना महिना प्रतिक्रिया देत नाही ना.
दुसरी कामं आहेत ना, मी बरंच कामं आहेत माझ्या मागं. त्यामुळे तुम्ही बातमी चालवता तेवढीच मलाही प्रसिद्धी मिळते, माझंही चालतं बरंचसं. त्यामुळे काय <laughs>
नाही, राष्ट्रवादीचा मेळावा होता त्यावेळेला तुम्ही नव्या तरुणांना संधी दिली पाहिजे आणि मला या पदातून मुक्त करा असं म्हणल्यानंतर अ, देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले की अ, jayant patil यांच्या मनात नेमकं काय चाललंय जाणून घ्यावं लागेल.
हम्म, लागेल.
त्यामुळे पुन्हा चर्चेला सुरुवात झाली आहे.
त्यांना प्रश्न पडलाय मनात तुमच्या काय आहे?
तुमच्या मनात काय?
असं आहे की पक्षाच्या नेतृत्व सात वर्ष मी त्या पक्षाचं केलं. त्या पक्षात सात वर्षात मी महाराष्ट्रात जवळजवळ पाच सहा वेळा तरी फिरून आलो असेल. प्रत्येक तालुक्यात दोनदा तीनदा जाण्याचा प्रयत्न केला. जिथं आम्ही लढवतो तिथं सगळीकडे जाऊन आलो. आता हे काम आणखीन नव्या दमानं काही लोकांनी करावं अशासाठी मी विचार मांडला आणि शरद पवार साहेब त्यावर निर्णय करावेत त्यांनी, असं मी त्यांना त्या दिवशीही विनंती केली आणि मला खात्री आहे की ते त्या बाबतीत लवकर निर्णय करतील. लोकांच्यावरचं संकट याला महत्त्व दिलं पाहिजे. काय एखाद्या केलेलं वक्तव्य असेल तर त्यावर काही भाष्य करण्याची मी आवश्यकता वाटत नाही मला. पण धर्मपरिवर्तन जर असेल तर त्याचा एव्हिडन्स पोलिसांना आत्तापर्यंत मिळाला असेल तर तो त्यांनी पुढं दाखल केला पाहिजे. बळजबरीनं धर्मपरिवर्तन हे गंभीरच आहे आणि त्यास कुणाचाही विरोध असू शकतो. बळजबरीनं जर धर्मपरिवर्तनाचे काही एव्हिडन्सेस पोलिसांना मिळाले असतील तर ते पोलिसांनी पुढं मांडले पाहिजेत आणि अशी गोष्ट होणं योग्य नाही. असं असताना पोलिसांनी याच्यावर खुलासा करणं तेवढंच गरजेचं आहे. नाही, आरोप करायचे, त्याला पूर्ण जेरीला आणायचं आणि मग प्रवेश घ्यायचं, ही सध्याची राजकारणाची नवी पद्धत रूढ झाली आहे महाराष्ट्रात आणि लोकही विसरून जातात याच्यावर काय आरोप होते. एखाद्या पक्षात गेल्यावर त्याच्यावरच्या सगळ्या आरोपांचा विसर लोकांना पडतो आणि त्याची नवी इनिंग सुरू होते आणि त्यामुळे मागच्या काळात त्यांनी काय केलेलं असतं त्याकडे दुर्लक्ष. विधानसभेतली भाषणं आहेत, प्रत्यक्ष जे प्रवेश देत आहेत त्यांनीच त्यांचे त्यांच्यावर केलेली टीका असते आणि तेच त्याला सत्कार करून हार घालून प्रवेश देतात. हा लोकांना कळावं अशी आमची अपेक्षा आहे. बाकी काय, ते तरी बिचारे काय करणार, सगळ्यांनाच सत्तेत जायची घाई असल्यामुळं, एवढे सगळ्यांनाच पक्षात तिकडे जायचं असल्यामुळं सगळ्यांचाच प्रवेश हा देण्यात त्यांची गुंतवणूक एवढी वेळेची होते, दुसऱ्या प्रश्नांना वेळ द्यायला लक्ष मिळत नसेल, वेळ मिळत नसेल कदाचित. काय, यशवंतराव चव्हाण साहेबांच्यापासून वसंतराव दादांपर्यंत या कृष्णाकाठची माणसं विचारायला पक्की होती. या कृष्णाकाठची माणसं ही या देशात काही स्थित्यंतर झाली तरी मग बाळासाहेब देसाई असोत, यशवंतराव मोहिते असोत, राजाराम बापू असोत, जी डी लाड असोत किंवा पतंगराव कदम साहेब असोत, आर आर पाटील असोत आणि अगदी वसंतराव दादांच्यासारखे नेतृत्व असो, या सगळ्यांनी एक विचाराची कास धरून काम केलं. त्याच विचारानं सर्वांनी पुढं जायला पाहिजे होतं. ठीक आहे, आता परिस्थिती बदललेली आहे, बदललेल्या परिस्थितीत काही वेगळे निर्णय झालेत, त्यावर मी काही बोलणार नाही. चंद्रहार पाटलांचा तर आमच्या आघाडी धर्म पाळण्यासाठी आम्ही त्यांचं काम केलं. त्यावेळी जिल्ह्यातल्या जनतेचं मत वेगळं असताना देखील शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या आघाडीचा उमेदवार म्हणून त्यांचं काम करणं आम्हाला भाग होतं. आम्ही प्रामाणिकपणानं केलं. शेवटी लोकांचा माझ्याबद्दल फार गैरसमज झाला, पण माझे महाराष्ट्रात दहा लोकसभेचे उमेदवार उभे होते आणि त्यामुळं मला आघाडीतल्या सर्व पक्षांचं सहकार्य पाहिजे होतं आणि ते त्यांनी केलं देखील. त्यामुळं मी त्यावेळी केलेली कृती चुकीची आहे असं म्हणणार नाही. विधानसभेमध्ये या मतदारसंघात जे उभे होते त्यांचं आघाडी, आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांचंच काम, आघाडीच्याच पक्षाचं काम केलं. ती कृती योग्य होती असं मला वाटतं. त्यावेळी होती. आता नंतर काल परत्वे सगळ्या गोष्टी बदलत असतात, कोण कुठं जाईल अलीकडे नेम राहिलेलं नाही. मी त्यांचं विधान पाहिलेलं नाही, ऐकलेलं नाही, पण मी आज वाचनात आलं माझ्या, माझी त्यांच्याशी काही चर्चा झालेली नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष हा स्वतंत्रपणाने काम करतोयच. आता प्रसारमाध्यमात ही चर्चा चालू असल्यामुळं त्यावर ते कदाचित बोलले असतील. पक्षात आम्ही आहोत, दिल्लीतही विरोधी पक्षात, मुंबईतही विरोधी पक्षात कसं मंत्री होणार?
बातम्या आहेत, बातम्या पेरल्या जातात.
ही काय नवीन लोकशाहीचं मॉडेल तयार करायला लागलंय का काय?
त्या अशा बातम्या पेरल्या जात आहेत, फ्लॅश होत आहेत बातम्या त्याच्या म्हणून
<laughs> आमचा काही तुमच्या पेरण्याला पेरणीला विरोध नाही आणि हार्वेस्टिंगलाही विरोध नाही.
विनाकारण.
आता ते तुम्ही लोक, तुम्ही मायबाप आहात, तुम्ही जे चालवाल तेच चालणार आहे. ते आम्ही काय बोलून काय उपयोग आहे का? <laughs>